श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे शेवटपर्यंत तेलकट न होणारी, फक्त रवा वापरून केलेली करंजी. मस्त मानाचा पदार्थ आहे, दिवाळी स्पेशल आहे म्हणून आपण करतोय. बघा कशी खुसखुशीत झाली की नाही, आवाज आला ना त्या करंजीचा. हो, नक्की अशीच राहणार आहे आणि तीच रेसिपी आपण बेसिकपासनं बघणार आहोत. या रेसिपीमध्ये आपण मैदा, साखर, तांदळाचं पीठ वापरलेलं नाही आहे, फक्त रवा वापरलेला आहे. चला बघूया कसं काय आपण केलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, रवाचं पीठ घ्यायचं आहे आणि ते छान चाळून घ्यायचं आहे. जर जाड रवा असेल तर तो आपल्याला आधीच मिक्स मिक्सर मिक्सरला लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण व्यवस्थित राहिलं तर गोडाचा पदार्थ खूप छान होतो. आणि त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे कडकडीत तूप. तूप हे आपल्याला छान गरम करूनच घ्यायचं आहे. आपण एक वाटी रवा घेतला आहे तर आपण अर्धी वाटीच्या जवळपास तूप घातलेलं आहे. त्यानंतर याला आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. प्रमाण तुपाचं मी सांगते तुम्हाला, जास्त जास्त झालं तर करंजी फुटण्याची शक्यता असते आणि जर कमी झालं तर ती जरा कमी खुसखुशीत होऊ शकते. सो आपल्याला तुपाचं प्रमाण व्यवस्थितच घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि छान मस्त आपण बारीक रवा घेतलेला आहे आणि याला आपण थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाचा देखील वापर करू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित छान आपल्याला याचा छान एक घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि मस्त आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. आणि हा भिजून झाला तर आपल्याला याला छान हा भिजून झाला की आपल्याला याला रेस्ट द्यायला ठेवायचा आहे. जितका जास्त वेळ आपण याला रेस्ट देऊया तितकी आपली करंजी छान होणार आहे. बघा अशा प्रकारे. आणि आपलं मस्त एक नंबर आपली पहिली स्टेप ही झालेली आहे आणि मस्त छान आपली करंजीचं जे आपला गोळा आहे तो रेडी आहे. आता आपण याला झाकून ठेवूया आणि आपण सारणाची तयारी करूया. सारणासाठी आपण घेतलेला आहे खोबरं किस घेतलेला आहे, चारोळी, खसखस, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, वेलचीपूड घेतली आहे आणि साखर घेतलेली आहे. तर आपण काय करणार आहोत, एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये छान आपण खोबरं किसना ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. आपण ओलं खोबरं नाही, कोरडं खोबरं वापरलेलं आहे आणि याला छान आपण असं छान ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे कमी आचेवरच आपल्याला हा ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे छान आपल्याला हा ड्राय रोस्ट खोबरा किस ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे आणि थोडासा असा सोनेरी होतपर्यंतच आपल्याला तो करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा झाला की आपण याला बाजूला काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढईमध्ये घालूया थोडंसं तूप आणि छान आपण त्यानंतर रवा पण छान आपण तुपावर भाजून घेणार आहोत सोनेरी होतपर्यंत दोघं पण. आणि छान व्यवस्थित आपल्याला रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण बघा मस्त कमी आचेवरच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. ही जी सारणाची पद्धत आहे ही विदर्भाकडील पद्धत आहे. महालक्ष्म्यांच्या वेळेस, गणपतीच्या वेळेस ज्या पण आपण मोदक आणि करंजी करतो त्यामध्ये आपण मोस्टली हे सारण वापरतो. बघा अशा प्रकारे. आता आपण त्याच्यामध्ये रव्यामध्येच डायरेक्ट ड्रायफ्रूट्स जे आपण घेतलेले आहेत, काजू आणि मनुका, ते छान आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे ते पण थोडे भाजले जातील. बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर आता ह मीडियम आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे सोनेरी होतपर्यंत अशा प्रकारे. आणि ते झालं की आपण त्याच्यामध्ये चारोळी आणि खसखस घालणार आहोत आणि छान हे पण परतून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे आपलं सारणाची ही पद्धत आहे. ही पद्धत विदर्भ साईडकडची आहे अशा प्रकारे. आणि व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि चला मी तुम्हाला एक दोन टिप्स पण देईल. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेली आहे वेलची पूड घातलेली आहे. आणि हे झालं की हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मग आपण एका या वाटीमध्ये घेणार आहोत. आणि आपल्याला जी साखर आहे ना, साखर साखरेची आपण पिठी तयार करून घेतलेली आहे आधीच. बघा आपण आता पूर्ण सारण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये रवाचं पण घेतलेलं आहे, खोबरं पण घेतलेलं आहे आणि हे आपण थोडं मिक्स करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि जी आपली साखर आहे आपण तिला आधीच मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, पिठी साखर करून घेतलेली आहे आणि ती आपण वरून घालायची आहे. आणि त्यानंतर आपण हिला इथेच मिक्स करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे व्यवस्थित. आणि चला तुम्हाला एक टीप देते. आता हेच तुम्हाला दिसलं की कोरडं वाटत आहे ना, सो हे बरोबर ग मिळून आलं पाहिजे, एकत्र झालं पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी आपण याला ना थोडा दुधाचा शिपका देणार आहोत. बघा अशा प्रकारे. त्याच्यामुळे काय होईल की हे जे सान सारण आहे ते एकत्र होईल आणि आपली करंजी फुटणार नाही. याला छान एक ओलावा राहील या सारणाला आणि आपली करंजी मस्त होणार आहे अशा प्रकारे. चला आता आपण हे सारण रेडी आहे. आता आपण करंजी बनवायला घेऊया. जो आपण गोळा आधी भिजवलेला होता छान घट्टसर, याला छान मस्त असं कुटून घ्यायचं एकदम मस्त. त्यांनी काय होईल की ना त्याचं टेक्स्चर पण वाढेल आणि आपली करंजी मस्त मऊ आणि खुसखुशीत होईल. पारी लाटायला आपल्याला मस्त म्हणजे व्यवस्थित होईल. बघा अशा प्रकारे आपल्याला छान हिला कुट घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि आपण छान हिला रेस्ट दिला आहे अर्धा ते एक तास, तर त्याच्यामुळे आणखी तिचं टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. बघा किती छान गोळा दिसतोय की नाही. अशा प्रकारे आपल्याला ही लाटी अशी म्हणजे करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हिच्या छोट्या छोट्या लाट्या करून घेऊया आणि छोट्या छोट्या लाट्या झाल्या की आपण छान याची ना पातळ पारी अशी लाटून घेणार आहोत करंजी बनवण्यासाठी. आपली स-, सर्व तयारी झालेली आहे. आता बस आपल्याला करंज्या वळायला घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. बघा छान आपल्या लाट्या रेडी आहे आणि आपण याची छान अशी पातळ अशी पारी बघा लाटून घेतलेली आहे. जितकी आपण पातळ पा पारी लाटू तितक्या छान आपल्या करंज्या खुसखुशीत होतील आणि मस्त होणार आहे. जर तुमचं सारण सैल झालं असेल तर तुम्ही पारी लाटताना मैद्याचा वापर करू शकता.
जेणेकरून पारी छान पातळ लाटली जाईल अशा प्रकारे. आणि आपल्याला हे नक्कीच आपल्याला जे सारण जे गोळा आहे हा आपण ज्यांनी आपण लाटून घेतोय हे घट्टच व्हायला पाहिजे. बघा अशा प्रकारे आपली छान पारी लाटून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी सारण भरणार आहोत करंजीचं. बघा अशा प्रकारे भरपूर सारण भरायचं आहे आणि थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली ही करंजी अशी फुटणार नाही किंवा म्हणजे त्याच्यातनं सारण बाहेर आ-, येणार नाही. अशा प्रकारे आपल्याला बंद करायची आहे. आणि त्याच्यानंतर जे आपलं करंजीचं जे हे असतं तो रोलर, त्यांनी आपण छान ही कट करून घ्यायची. बघा अशा प्रकारे आपली ही पहिली करंजी रेडी आहे, रेडी झालेली आहे. त्यानंतर आपण लगेच दुसरी करंजी देखील घेतलेली आहे. तिला आपण छान आपण सारण भरलेलं आहे भरपूर, त्यामध्ये छान अशी टपोरी असं ठस ठस त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं म्हणजे खाताना करंजीची मजा वेगळी येते. बघा अशा प्रकारे आपण मैदा न वापरता न फक्त रव्याची करंजी केलेली आहे, जी जास्त तेलकट होत नाहीत, पुष्कळ दिवस राहते. अशा प्रकारे आपण ही करंजी केलेली आहे. बघा आपण छान मस्त एक एक करून, जास्त एकदम करून नाही ठेवायचे आहेत, थोड्याच आपल्याला करून ठेवायचे आहे, नाहीतर काय होईल त्या कोरड्या होतील आणि असं नाही झालं पाहिजे. किंवा जर जास्त करायचं असेल तर त्याला एक आपण ओल्या कपड्याखाली किंवा आपल्याला ती झाकून ठेवायची आहे. बघा अशा प्रकारे आपली प्रत्येक आपण करंजी बनवून घेणार आहोत. थोड्या थोड्याच बनवून घ्यायच्या आहे आणि जशा आपल्या बनवून झाल्या की आपल्याला त्या लगेच तळायला घ्यायच्या. बघा आपल्या चार ते पाच करंज्या रेडी झालेल्या आहेत. मस्त झाल्या की नाही. तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपल्याला या एकसारख्या रंगानेच एकसारख्या रंगाच्याच तळून घ्यायच्या आहे. आणि छान बघा अशा प्रकारे व्यवस्थित फुटू फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हलक्या हाताने आपल्याला त्या हलवायचं आहे आणि तेल एकदम मीडियम ठेवायचं आहे. आणि तेलामध्ये टाकण्याआधी आपल्याला तेल बघून घ्यायचं आहे की कसं झालंय गरम की नाही झालंय. बघा अशा प्रकारे आणि व्यवस्थित सारख्या रंगानेच आपल्याला ह्या तळून घ्यायचं आहे. बिना मैद्याच्या, बिना तांदळाच्या पिठाच्या, फक्त रव्याच्या या करंज्या आपल्या रेडी आहेत. बघा अशा प्रकारे छान मस्त कमी आच, मी सांगते कमी आचेवरच तळून घ्या. जर रंग नसेल आला आणि जर नंतर मऊ जरी पडली ना तुम्ही पुन्हा तळू शकता, पण कसं आहे की मग ती तेलकट होण्याची शक्यता आहे. चांगली तर लागेल डबल तळल्यावर, पण तेलकट होण्याची शक्यता जास्त असते. बघा अशा प्रकारे आपल्याला मऊसा कमी याच्यावर तळून घ्यायची आहे. आणि बघा मस्त एकसारख्या रंगानेच तळून घ्यायची आहे आणि आच बिलकुल वाढवायची नाही आहे. आणि त्याच्यानंतरच बघा मस्त झालेल्या आहेत की नाही आपल्या करंज्या. या आपल्या करंज्या ऑलमोस्ट रेडी. आपण सर्व करंज्या तळून घेणार आहोत.
आणखी एक टिप देते मी तुम्हाला, या करंज्या आपल्याला लगेच डब्यात भरून नाही ठेवायच्या, छान थंड होऊ द्यायच्या आहे. थंड झाल्यावरच आपल्याला या ग बंद हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. आणि जर जास्त गरम भरल्या तरी मऊ येऊ शकतात आणि जास्त वेळ जरी आपण बाहेर ठेवल्या तरी त्या असं वातड येण्याची शक्यता आहे. म्हणून थंड होऊ द्या, पूर्ण टेम्परेचर त्याचं डाऊन होऊ द्या. आपल्याला असं लक्ष ठेवा बघा की किती नाजूक पदार्थ आहे की नाही हा, पण खायला तर खूप छान लागतो, हो की नाही? सर्वांनाच आवडतो. दिवाळी समोरच आहे, त्यासाठी तुमच्यासाठी हा पदार्थ आणलेला आहे. तुम्ही आमच्या व्हिडिओला इतकं प्रेम देत आहात त्यासाठी त्यांचं तुमचं खूप खूप आभार. अशा प्रकारे सर्व करंज्या तळलेल्या आहेत संपूर्ण. त्याच्यानंतर आपण एक प्लेटिंग करून घेऊया आणि एक करंजी तुम्हाला फोडून दाखवेल किती खुसखुशीत झालेली आहे आणि किती छान झालेली आहे ते बघा. अशा प्रकारे आपल्या सर्व करंज्या रेडी आहेत आणि मस्त झालेल्या आहेत, एकसारख्या एका रंगावरच आपल्या त्या तळलेल्या गेलेल्या आहेत. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर करा. बघा झाली की नाही मस्त खुसखुशीत करंजी, हो की नाही? चला तुम्ही नक्की करून बघा, नक्की नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओचा इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ.